लढावी लागेल. जबरदस्त विशाल म्हस्के, हा वेग या वावे गावाचा आहे. निश्चितच याच वेगाने सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकवीस बावीस मध्ये निश्चितच या रायगड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला होता. खरोखर जबरदस्त खेळ विशालच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. अँकल होल्ड स्पेशालिस्ट, वेगवान चढाया, प्रत्युत्तरादाखल गौरव हेडेकर. आता मात्र प्रेम पहिली थर्ड रेड घेऊन निघालाय वावे संघाच्या प्रांगणामध्ये. आता मात्र बुचकायात पडतोय. जबरदस्त पकड जयेशच्या माध्यमातून. आता मात्र विजय सडपाता बांधा, परंतु जबरदस्त खेळ या खेळाडूकडे आहे. मास्टर माइंड पूर्णतः या कबड्डी खेळाचा अभ्यास करतो, प्रतिस्पर्ध्यांचा पूर्णतः अभ्यास करतो आणि निश्चितच त्याच अनुषंगाने प्रत्येक पाऊल टाकत असतो. आता मात्र थर्ड रेड प्रसाद, पाचास एक समीकरण असेल.
नाही नाही, ग्राउंड एक नंबर आहे, एक नंबर. अजून दोन मॅच होतील त्याच्यावर. आता मात्र थर्ड रेड विजय प्रयत्न करेल मित्रांनो, प्रयत्न करेल यामध्ये मात्र निश्चित शंका नाहीये, परंतु यश कितपत मिळवतोय. डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये वारंवार सरसावतोय, परंतु अद्याप यश नाहीये. यावेळेस मात्र डावे लगावली गेली. विजय सीतापराव, यही तो खासियत है, यूं ही नहीं मास्टरमाइंड कहलाते हैं. जबरदस्त खेळ मित्रांनो, अनेक सामन्यांचा अभ्यास केलाय. विजय सीतापराव हा असा खेळाडू आहे, ज्या वेळेस संघाला गरज आहे त्यावेळेस हा शंभर टक्के गुण आणतो. प्रत्युत्तर दाखल आता मात्र विशाल.
रोहन दंत यांच्या माध्यमातून विजय सीतापराव करिता पाचशे रुपयाचं पारितोषिक. यावेळेस मात्र जबरदस्त डाईव्ह, वा what a performance. झाप संघ जर विजयी झाला तर झाप संघाकरिता नथुरामजी बेलोसे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, म्हणजे जमा झालं आमच्यापर्यंत. खरोखर नथुराम दादांची एक खासियत आहे, बक्षीस भले दहा हजाराची जरी लावली तरी ती आधी जमा करणार, त्यानंतर ती जाहीर करणार. मंडळ घरचंच आहे. पाच आणि दोन, तीन गुणांची आघाडी असेल. काहीशा प्रमाणामध्ये भुसकात पडतोय तो भैरीनाथ क्रीडा मंडळ वावे संघ. वावे संघ जर विजय झाला तर वावे संघासाठी देखील पाचशे रुपयाचे पारितोषिक असणार आहे नथुरामजी बेलोसे यांच्या माध्यमातून. दोन्ही संघासाठी पारितोषिक असेल. प्रेम कुडापने आपल्याला मेहनत करावी लागेल. मागील वर्षी पहिल्या सामन्याचे आपण सर्वोत्कृष्ट खेळाडू होतात, परंतु या वर्षी थोडासा डाऊनफॉल चाललाय असं म्हणायला हरकत नाही. पृथ्वीराज प्रकाश बेलोसे यांच्या माध्यमातून हे पाचशे रुपयाचे पारितोषिक जो संघ विजयी होईल त्याच्याकरिता असणार आहे. दोन्ही संघांसाठी वैयक्तिक पाचशे पाचशे रुपयाचं पारितोषिक आमच्यापर्यंत जमा झालंय. पृथ्वीराज प्रकाश बेलोसे यांच्या माध्यमातून जो संघ विजयी होईल त्या संघाकरिता या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. ऑफर दोन्ही संघांसाठी असेल. पाच आणि चार, एका गुणाची आघाडी अद्याप देखील झाप संघाकडे आहे.
जो संघ विजय होईल तो मात्र निश्चितच बलाढ्य अशा जय हनुमान रासर संघाबरोबर झुंज देईल. यावेळेस मात्र जबरदस्त पकड. एका चढाईमध्ये तीन गुण जो खेळाडू मिळवेल त्याच्याकरिता देखील पाचशे रुपयाचं पृथ्वीराज प्रकाश बेलोसे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे. ही जर मनोजला पकड झाली तर मात्र पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल, परंतु माघारी परतलाय. आता मात्र जर पकड झाली तर पृथ्वीराज प्रकाश बेलोसे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल. जयेश खाडे सामना संपल्यानंतर आपलं पाचशे रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. सुपर टॅकलसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक होतं. सांघिक संघाकरिता हे पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल. वा, विजय जबरदस्त. मध्यांतर झालंय, पूर्वार्ध होत. मध्यंतरापर्यंत झाप संघ एक गुणाने आघाडीवरती असेल.
आता मात्र वैभव मस्के संधी मिळते, पकड होती, कॉम्बिनेशन बसलं नाहीये. प्रणवने जर सपोर्ट दिला असता तर मात्र निश्चितच ही पकड सक्सेसफुल झाली असती. आता मात्र पुन्हा एकदा विजय माघारी परतोय, प्रत्युत्तर देईल गौरव. सहा नंबरच्या जर्सीमध्ये हा डायनामिक पासळीचा चढाई बहादर.
जबरदस्त पकड. आता मात्र थर्ड रेड आणि सुपर टॅकलची नामी संधी. जर पकड झाली तर दोन गुण वावे संघाला मिळतील, परंतु जर निसटला, नक्कीच निसटला मित्रांनो.
दोन दोन त्याला लागलाय. आता एकटाच राहिला. एकाच दिला.
जयेशवरती जबाबदारी. तर निश्चितच बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. निश्चितच या गोठवणाऱ्या थंडीमध्ये ऊर्जा मंत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर श्वासात रोखून वाद, डोळ्यात ओकली आग, देव आमचे छत्रपती एकल हिंद विभाग. अहो हातात धरली तलवार आणि छातीत भरला पोलाद. अहो धन्य धन्य महाराष्ट्र आणि धन्य धन्य शहाजी जिजाऊंची औलाद. निश्चितच आता मात्र चढाई करता विजय आपल्याला बघायला मिळतोय. वारंवार चढाई करतोय, वारंवार यशस्वी होतोय. निश्चितच बुचका टाकण्यामध्ये यशस्वी होतोय तो वावे संघाला. जबरदस्त खेळ विजयच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. नऊ नऊ समसमान गुणांवरती हा चालू सामना.
धन्यवाद नथुरामजी बेलोसे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जबरदस्त पकड. खरोखर मित्रांनो आग्र्याहून सुटका होता होता राहिली. जबरदस्त खेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र कल्पेश देशमुख विरुद्ध करण आणि हा पहिला लोणाचा बोजा दिला जातोय. अर्थातच शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. बघूया कितपत गुणांची ललूट केली जाते. यावेळेस मात्र जबरदस्त पकड, वा हॅट्स ऑफ. निश्चितच झाप संघ हम भी किसी से कम नाहीये. तीच दहशत तोच दरारा पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. खरोखर सुंदर खेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र संयमी खेळ दाखवावा लागेल. निश्चितच झाप संघाला जर विजयश्री खेचून आणायची असेल तर मात्र निश्चितच संयमी खेळ आपल्याला दाखवावा लागेल. या वेळेस मात्र अजून एकदा सुंदर पकड. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजियाचा, प्राण योगी याचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, की मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो, जीव रक्षितो, जीव वाहितो, जीव लावितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. निश्चितच ऐसा राजा या भूमंडळीच्या ठाई तुमच्या आमच्या सारख्या हिंदुस्थानातील लोकांना लाभला. मित्रांनो हे आपलं तो भाग्य आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. आता मात्र विशाल म्हस्के सडपातळ बांधा, सहा गुणांची आघाडी मोडत काढावी लागेल तरच आपण विजय हुंकार या मातीमध्ये रोवणार आहात. अनसक्सेसफुल इस बार थर्ड रेड. नक्कीच मित्रांनो, जर आपण पराभवाकडे वाटचाल करताय, जर आपण शून्य आहात तर मात्र निश्चितच आपल्याला छत्रपती शिवरायांचा पुरंदराचा तह आठवावा लागेल. तीनशे पासष्ट गडा गडकोटांपैकी महाराजांकडे फक्त सोळा गडकोट शिल्लक होते आणि निश्चितच त्यानंतर अवघ्या तीनच महिन्यामध्ये पुन्हा एकदा तीनशे साठ गड किल्ल्यांचा भला मोठा स्वराज्य छत्रपती शिवरायांनी निर्माण केला. हे विसरून चालणार नाही. कल्पेश देशमुख मगर मिठी, लाजवाब परफॉर्मन्स.
खरोखर सुंदर खेळ. ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी अफजल खान फाडला होता त्याच प्रकारची मगरमिठी आता मात्र कल्पेशच्या माध्यमातून बघायला मिळाली. चला यानंतर रासळ संघ आपण तयारीत राहा. जय हनुमान रासळ आपल्याला विनंती, आपण तयारीत राहायचं आहे. दहा आणि सतरा, सात गुणांनी आता मात्र झाप संघ आघाडीवरती आहे.
नाही, आता हीच या हेच फायनल.
शेवटची दोन मिनिटं असेल. Vishal Maske multiple point raid केली तर यशस्वी होऊ शकतो, परंतु बघूया. शांत संयमी खेळ, कोण विजयी कोण पराभव हे जाणले तुम्ही आम्ही साऱ्यांनी, परंतु अजून देखील प्रयत्न होऊ शकतात. सात गुणांची आघाडी मोडत निघू शकते. महाराष्ट्राला झुकवणे दिल्लीच्या तख्तात नाहीये आणि निश्चितच मित्रांनो पाच आणि सहा गुणांसाठी माघार घेणे मराठ्यांच्या रक्तात नाहीये, त्यामुळे कमबॅक केला जाऊ शकतो. शेवटच्या एक मिनिटामध्ये देखील कमबॅक होऊ शकतो. एक मल्टिपल पॉइंट रेड आणि या सामन्याचं चित्र पालटू शकतो, परंतु सामना संपुष्टात येतोय. विजयी संघ रासळ संघाबरोबर चालू मोसमातील दुसरा अंतिम सामना खेळण्यासाठी.